ज्या वडूजमध्ये, ज्या मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यावर केस दाखल झालेली होती, त्या वडूज कोर्टातले 36च्या 36 म्हणजे जवळजवळ सगळे वकील माझ्या बाजूने उभे राहिलेले होते. माझ्या वकील पत्रावर त्यांनी सह्या केलेल्या होत्या. म्हणजे कल्पना करा की एखाद्या मतदारसंघातले सगळेच्या सगळे वकील, म्हणजे मला जर कोणी विचारलं तुम्ही देव पाहिलायत का, तर मी म्हणेन हो, मी निश्चित देव पाहिलेला आहे आणि तो देव म्हणजे न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या रूपाने मी देव पाहिलेला आहे आणि ते सत्याचीच बाजू उचलून धरतात. आता प्रश्न राहिला पुढे की इथून पुढं काय करायचं, तर मी तुम्हाला सांगतो की मी यापूर्वी पत्रकार होतो, आताही मी पत्रकार आहे आणि भविष्यात सुद्धा मी पत्रकारिता करत राहणार. जेलमध्ये सुद्धा मी जे गेलो होतो ते मला असं वाटतंय की सरकारने मला तिथे पत्रकारिता करण्यासाठीच पाठवलं होतं, म्हणून तिथंही काही जनहिताची काही गोष्टी आहेत आणि ज्या पत्रकारितेतून केल्या पाहिजेत त्याही मी निश्चितपणे करेन. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, आणि पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. तर जरी माझं हे सगळं कार्यालय उन्मळून पडलं असेल, माझी पत्रकारिता उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला असला तरी माझ्यातील जी जिगर आहे, माझ्यामधील जी हिंमत आहे आणि जे 25 वर्षापासून मी जे अनेक संपादकांच्या हाताखाली काम केलेलं आहे, त्या संपादकांकडून मिळालेलं जे ज्ञान आहे, कौशल्य आहे, हे काही कुठं वाया गेलेलं नाही आणि त्याच्या आधारे मी परत उभा राहीन, मी परत येईन, परत परत येईन आणि पुन्हा पुन्हा येईन. पत्रकार म्हणून मी लोकांच्या समोर येईन, लोकांचे प्रश्न मांडेन, जनहिताचे प्रश्न मांडेन. सरकार विरोधात बोलणं हा तर सर्वसामान्य लोकांचा अधिकारच आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जवळजवळ 4 महिन्यानंतर मी कॅमेरासमोर येतोय आणि मी 4 महिन्यानंतर का कॅमेरासमोर येतोय याचं कारण महाराष्ट्रातील सर्व जनतेला, लय भारीच्या प्रेक्षकांना अगदी ठाऊक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, जवळजवळ 100 दिवसांपेक्षा जास्त दिवस मी तुरुंगात होतो, कारागृहात होतो. माझ्यावर 4 गुन्हे दाखल झालेले होते आणि या चारही गुन्ह्यामधून मला जामीन मिळालेला आहे आणि जामीन मिळाल्यानंतर मी बाहेर आलेलो आहे. बाहेर आल्यानंतर आपण पाठीमागचा माझा भाग बघून तुम्हाला वाटत असेल की अरे, यापूर्वीचे जे व्हिडिओ असायचे ते पाठीमागे माझ्या चांगले पोस्टर्स असायचे, चांगले चित्र असायचे. आता तसं नाही, आता पाठीमागे कबाडखाना असल्यासारखं दिसतंय. तर याचं कारण असं की ज्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला त्या पोलिसांच्या कृपेमुळे हे सगळं घडलेलं आहे. गुन्हा तर तो सकृतदर्शनी त्याच्यात संशयास्पद आणि काही तथ्य नाही असं म्हणजे मी माझ्या मनातून सांगायचं झालं तर मी स्पष्टपणे हे सांगेन की माझ्यावर चारीचे चारी खोटे गुन्हे होते, दाखल झालेले होते आणि माननीय न्यायालयांनी सुद्धा हे संशयास्पद आहे, त्याच्यानंतर सकृतदर्शनी कोणतेही पुरावे न्यायालयाच्या समोर आलेले नाहीत, त्यामुळे न्यायालयाने मला जामीन दिलेला आहे. एवढंच नाही तर न्यायालयाने पोलीस म्हणजे खरं तर जे न्यायालयामध्ये जे कामकाज झालेलं होतं माझ्या केस संदर्भात ते वार्तांकन पत्रकारांनी केलं नाही, नाहीतर ते जर वार्तांकन केलं असतं तर अतिशय गंभीर गोष्टी वृत्तपत्रांमध्ये आल्या असत्या, लोकांच्या समोर आल्या असत्या की हे गुन्हे कसे तकलादू आहेत हे स्पष्टपणे समोर आलं असतं. म्हणजे विशेषतः की ज्या लोकांना मी आयुष्यात कधी पाहिलेलं नाही अशा लोकांनी माझ्यावर तक्रारी केलेल्या आहेत, ॲट्रॉसिटीचे मारहाण केलेली असेल किंवा महिलेचा मी हात धरलेला असेल, असे जे प्रकार आहेत की ज्यांना मी आयुष्यात बघितलेलंच नाही कधी, असे अत्यंत अत्यंत खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि याच्यावर यथावकाश न्यायालयामध्ये अंतिम निर्णय भविष्यात लागेलच. म्हणजे खरं तर माझीच मागणी आहे सरकारकडे की तुम्ही हे याच्यावर फटाफट निकाल लावा, अगदी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे निकाल चालवले तरी चालतील, अशी माझीच मागणी आहे. आणि जर चार चार गुन्हे दाखल होत असतील तर सरकारने एवढं काही करायला काही हरकत नाही. परंतु हे आता आपण बघू शकता की हे जे माझं पाठीमागे जे सगळं साहित्य पडलेलं आहे हे माझ्या कार्यालयातील साहित्य आहे. माझं कार्यालय रस्त्यावर आलेलं आहे. माझं कार्यालय आता म्हणजे फोर्ट परिसर आहे जो मुंबईतला, जिथे अनेक उद्योजकांची कार्यालये असतात, तिथंच फोर्ट परिसरामध्ये रिझर्व्ह बँक, शेअर मार्केट ची जी इमारत आहे त्या त्या परिसरामध्ये माझं कार्यालय होतं आणि मी तिथं 9 वर्ष होतो. त्यातले साधारण 4 वर्ष ही मी सकाळ वृत्तपत्राच्या सकाळ इन्व्हेस्टिगेशन टीमचा प्रमुख होतो आणि त्याचा हेड म्हणून मी त्या कार्यालयाचा प्रमुख म्हणून काम करत होतो. आणि नंतर 5 वर्ष हे मी लय भारीचं कार्यालय त्याच ठिकाणी चालवलेलं होतं. आणि अतिशय भावनिक संबंध माझे त्या कार्यालयाशी जोडलेले गेलेले होते. पत्रकारितेतील अनेक प्रयोग त्या कार्यालयातून मी केलेले होते आणि ते यशस्वी प्रयोग झालेले होते. लय भारीचा प्रयोग सुद्धा त्याच कार्यालयातून सुरू झाला होता. लय भारीने उत्कर्षाचे दिवस त्याच कार्यालयात बघितले होते, परंतु पोलिसांनी त्या कार्यालयात धाड टाकली होती आणि माझं अर्ध सामान ते घेऊन गेलेले आहेत चौकशीच्या नावाखाली. वास्तवात न्यायालयाने म्हटलेलं आहे की इतकं सामान, हे सामान आणायची गरजच नव्हती. 23 प्रकारचं सामान, 25 प्रकारचं सामान नेलेलं आहे. त्याच्यामध्ये mobile, computers, cards, memory cards वगैरे असं सगळ्या प्रकारचं सामान पोलिसांनी नेलेलं आहे आणि हे याची काहीही गरज नव्हती असं न्यायालयाने म्हटलेलं आहे, न्यायालयाने म्हटलं होतं. त्यानंतर न्यायालयाने त्यावेळीचं जर कोणी वार्तांकन केलं असतं तर न्यायालयाने पोलिसांच्या ह्या चौकशीच्या प्रकारावर नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती. आणि जे काही उरलेलं जे सामान आहे ते आता या घरात येऊन पडलेलं आहे. माझे लॅपटॉप असतील, कॉम्प्युटर असतील, CPU असतील, मोबाईल असतील, असं कुठलंच साहित्य जे वार्तांकनासाठी अत्यंत गरजेचं आहे हे साहित्य पोलिसांनी ठेवलेलं नाही. मोबाईल आणि कॉम्प्युटरसुद्धा नेलेलं असल्यामुळे मला पासवर्ड म्हणजे माझं यूट्यूब असेल, माझे बँकेचे अकाउंट्स असतील, माझे फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, वेबसाईट असेल, याचे पासवर्ड मला अजून मिळवता मिळवता नाकीनऊ येते. मला जेलमधून बाहेर येऊन 6-7 दिवस झालेले आहेत, तर हे पासवर्डसुद्धा रिक्रिएट करताना माझ्या नाकीनऊ येते. इतकं पोलिसांनी माझ्यासमोर संकट वाढवून ठेवलेलं आहे. पोलिसांनी कसे चुकीच्या प्रकारे हे चौकशी करतायत याविषयी मी आणखी पुढे भविष्यात बोलतच जाईल. माझ्यावर खरं तर ॲट्रॉसिटी, खंडणी, दुसरी खंडणी आणि विनयभंग अशा केसेस आहेत, परंतु ह्या चारही केसेसमध्ये मला पोलिसांनी काहीही विचारणा केलेली नाही. मला फक्त ते एवढंच विचारायचं, एवढाच दबाव टाकायचे की तुम्ही रामराजे नाईक निंबाळकर, प्रभाकर देशमुख आणि अन्य असे काही राजकीय नेते असतील यांची नावं घ्या, त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही बातम्या केल्या असं माना. मी अजिबात ते मान्य केलं नाही. मी त्यांना सांगितलं मी खोटं बोलणार नाही. त्यासाठी माझ्यावर त्यांनी मोखा हा जो गुंडांसाठी जो कलम आहे ते तुम्हाला लावू असं ते बोलले होते. तरीही मी घाबरलो नाही. मी महात्मा गांधीजींच्या मार्गाने गेलो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने गेलो, म्हणून मला हे यश मिळालं. न्यायालयाचे माझ्यावर फार असे उपकार आहेत. म्हणजे न्यायालयाने या प्रकरणातलं खरं काय आणि खोटं काय हे बारकाईने तपासलं आणि त्यांनी मला जामीन दिला. जर सरकार आणि पोलीस इतकं काही खोटं करत होते, दुर्दैवाने आमचे पत्रकार मित्रही ह्या पोलिसांचं खोटं ऐकून खोटंच लिहित होते आणि सगळे बहुतांश लोक माझ्या विरोधात असताना न्यायालयाने मात्र मला ह्या केसमधलं मेरिट तपासलं आणि केसच्या मेरिटच्या आधारे मला जामीन दिले गेलेले आहेत. 4, लक्षात घ्या, 4 केसमधनं मी बाहेर आलेलो आहे. आणि आता बाहेर आल्यानंतर पहिलं माझं काम आहे की आभार मानणं, की जे न्याय म्हणजे मला जर कोणी विचारलं तुम्ही देव पाहिलायत का, तर मी म्हणेन हो, मी निश्चित देव पाहिलेला आहे आणि तो देव म्हणजे न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या रूपाने मी देव पाहिलेला आहे आणि ते सत्याचीच बाजू उचलून धरतात. म्हणजे याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की जे एक म्हण आहे, सत्य परेशान हो सकता है पराजित नाही, हे मी अनुभवलं. म्हणजे खरोखर मला परेशान केलं गेलं, परंतु मी पराजित झालो नाही, कारण माझ्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये सकृतदर्शनी तथ्य आढळलेलं नाही, तसं मेरिट आढळलेलं नाही, तसे ठोस पुरावे आढळलेले नाहीत आणि आढळणारच नाहीत. कारण मला माहिती आहे ना, ते केस सगळ्याच्या सगळ्या खोट्या केसेस आहेत. केवळ सूडबुद्धीने मी पत्रकारिता करतो, मी सूडबुद्धीने ते केसेस माझ्यावर दाखल केलेले आहेत. मी पत्रकारिता करतो आणि माझा आवाज दाबण्यासाठी ह्या खोट्या केसेस दाखल केलेल्या होत्या, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. मी जसं बोललो की न्यायालयाला मी देवाच्या रूपात पाहिलं, तसंच वकील ज्या वडूजमध्ये, ज्या मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यावर केस दाखल झाली होती, त्या वडूज कोर्टातले 36च्या 36 म्हणजे जवळजवळ सगळे वकील माझ्या बाजूने उभे राहिलेले होते. माझ्या वकील पत्रावर त्यांनी सह्या केलेल्या होत्या. म्हणजे कल्पना करा की एखाद्या मतदारसंघातले सगळेच्या सगळे वकील, तर कल्पना करा की सगळेच्या सगळे वकील माझ्या बाजूने उभं राहतात. यावरून लक्षात घ्या की मी खरा होतो म्हणून वकील माझ्या बाजूने उभे राहिले. तिथले पत्रकार संघटना माझ्या बाजूने उभे राहिले. खटावमधले सगळ्या पत्रकारांचं मी आभार मानतो, त्यांनी ते माझ्या बाजूने उभे राहिले. ते पोलिसांना भेटले की असे खोटे गुन्हे दाखल करू नका म्हणाले. याशिवाय साताऱ्यातील पत्रकार असतील, फलटणमधले पत्रकार असतील, कोल्हापूरमधले पत्रकार असतील, मुंबई मराठी पत्रकार संघ असेल, त्यानंतर SM Deshmukh यांची पत्रकार संघटना असेल, त्यानंतर माझे मित्र संदीप काळे यांची पत्रकार संघटना असेल, असे अनेक पत्रकार संघटना माझ्या पाठीशी उभे राहिल्या. अनेक सामाजिक संघटना माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या. हेरंब कुलकर्णी सारखे एक सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचं नाव मोठं नाव आहे, असे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे राहिले. याशिवाय अनेक पत्रकारांचे माझ्या घरच्यांना फोन येत होते मी जेलमध्ये असताना. असे अनेक पत्रकार माझ्या पाठीशी उभे राहिले. काल परवा मी कुमार केतकर, जे मराठीतील सर्वात मोठे पत्रकार सध्या हयात असलेले जर सर्वात मोठे पत्रकार कोण असतील तर कुमार केतकर आहेत. त्यांनी त्यांच्या घरी मला जाता आलं. त्यांनी माझं मी जेलमध्ये गेल्याबद्दल आणि जेलमधून बाहेर आल्याबद्दल अशा दोन्ही कारणासाठी त्यांनी माझं अभिनंदन केलं. तर याचा अर्थ काय आहे की जे माझ्या पाठीशी काही लोक ज्यांनी उभं राहायला पाहिजे होतं असे राहिले नसले तरी भरपूर लोक माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि सर्वात महत्त्वाचं की जो वाचक आहे, जनता आहे, जिथं जिथं माझे बातम्या आल्या होत्या, व्हिडिओ आले होते, त्याच्या खालच्या जर कमेंट्स बघितल्या तर लोकांच्या कमेंट्स असेच आहेत की मी बोलतोय, सरकारच्या विरोधात बोलतोय, संविधानाच्या बाजूने बोलतोय, लोकशाहीसाठी बोलतोय, म्हणून माझ्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. हे लोकांच्या प्रतिक्रिया त्याच्यावर आहेत. अशा सगळ्या लोकांचं मी आभार मानतो. अनेकांची मला नावं घ्यायची आहेत, पण अनेकांनी मला सांगितलं की तुम्ही नावं घेऊ नका आमची, कारण नावं घेतली तर आमच्या पाठीमागे काहीतरी भुंगा लागेल, आमच्या पाठीमागे त्रास सुरू होईल, म्हणून आमचं नाव घेऊ नका. असे अनेक लोक आहेत की ज्यांचं माझे नाव घ्यायची इच्छा आहे, परंतु मी त्यांच्या विनंतीमुळे मी त्यांचं नाव घेत नाही. अशांचाही मी आभार मानतो. अनेकांनी मला मदत केलेली आहे, परंतु मला माहिती नसेल किंवा ह्यांनी मला मदत केली, अशाही सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि ज्यांनी मला मी जेलमध्ये गेलो बरं झालं असं म्हणणाऱ्यांचं सुद्धा मी आभार मानतो. कारण मराठीमध्ये एक म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. तर ज्यांनी माझी निंदा केली, ज्यांना माझ्या जेलवारीमुळे आनंद झाला, अशा सगळ्यांचंही मी आभार मानतो. आता प्रश्न राहिला पुढे की इथून पुढं काय करायचं, तर मी तुम्हाला सांगतो की मी यापूर्वी पत्रकार होतो, आताही मी पत्रकार आहे आणि भविष्यात सुद्धा मी पत्रकारिता करत राहणार. जेलमध्ये सुद्धा मी जे गेलो होतो ते मला असं वाटतंय की सरकारने मला तिथे पत्रकारिता करण्यासाठीच पाठवलं होतं, म्हणून तिथंही काही जनहिताची काही गोष्टी आहेत आणि ज्या पत्रकारितेतून केल्या पाहिजेत त्याही मी निश्चितपणे करेन. आणि मला एक कुसुमाग्रजांची कविता आठवते की कुसुमाग्रजांची जी कविता आहे ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी शाळेत असताना वाचली असेल. मी तर जेलमध्ये सुद्धा ती वाचली. मी 25 एक पुस्तकं मी जेलमध्ये वाचली. त्यात कुसुमाग्रजांची ही कविता मला पुन्हा वाचण्यामध्ये आली. त्या कवितेमध्ये असं म्हटलं होतं की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, आणि पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. तर जरी माझं हे सगळं कार्यालय उन्मळून पडलं असेल, माझी पत्रकारिता उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला असला तरी माझ्यातील जी जिगर आहे, माझ्यामधील जी हिंमत आहे आणि जे 25 वर्षापासून मी जे अनेक संपादकांच्या हाताखाली काम केलेलं आहे, त्या संपादकांकडून मिळालेलं जे ज्ञान आहे, कौशल्य आहे, हे काही कुठं वाया गेलेलं नाही. आणि त्याच्या आधारे मी परत उभा राहीन, मी परत येईन, परत परत येईन आणि पुन्हा पुन्हा येईन. पत्रकार म्हणून मी लोकांच्या समोर येईन, लोकांचे प्रश्न मांडेन, जनहिताचे प्रश्न मांडेन.
सरकार विरोधात बोलणं हा तर सर्वसामान्य लोकांचा अधिकारच आहे. मी स्वतः राज्यशास्त्राचा पदवीधर आहे, त्यामुळे मला माहीत आहे की सरकारवर टीका करणे हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे. तर पत्रकार म्हणून तर निश्चितच तो अधिकार आहे. मी यापूर्वी सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा सुद्धा मी त्या सरकारवर भरपूर टीका केलेली आहे. त्यामुळे सरकारमध्ये जे कोणी असतील, म्हणजे भाजप असेल, शिवसेना असेल, जे कोणी असतील त्यांच्यावर टीका करण्याचा माझा जो काही अधिकार आहे तो मी सोडणार नाही. इथून पुढे सुद्धा त्या अधिकार मी अधिकारानुसार काम करेन. सरकार चुकीचं काम करत असेल, सरकारची धोरणं चुकीची असतील, सरकारचे मंत्री चुकीचं काम करत असतील, भ्रष्टाचार करत असतील तर निश्चितपणे त्याच्यावर मी चाबूक ओढण्याचं काम यापूर्वी केलं होतं, आताही करेन. मला जेलमध्ये घातलं म्हणून मी काही घाबरणार नाही. जेल माझं तर खरं तर इतर पत्रकारांना सांगणं आहे की केवळ जेलमध्ये घातलं जातंय म्हणून तुम्ही पत्रकारिता करायचं थांबवू नका. सरकारवर टीका सौम्यपणे करायचं धोरण अंगीकारू नका. तुम्ही तीव्र शब्दात टीका केली पाहिजे, भले जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल, पण टीका ही केलीच पाहिजे सरकारवर. आताच्या सध्याच्या घडीला आपण बघत आहोत की पत्रकारितेने शरणागती पत्करलेली आहे म्हणून सरकारचं फावतंय, सत्ताधाऱ्यांचं फावतंय. पत्रकार जर जोमाने पत्रकारिता करू लागले तर सरकारवर सरकारला त्यांचा कारभार योग्य पद्धतीने करावा लागेल, जनहिताचा कारभार करावा लागेल. आताचं जे सरकार आहे, केंद्रातलं असेल किंवा राज्यातलं आहे, हे यांना ह्या सरकारला जनतेला गृहीत धरून ते मनमानी पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने कारभार करतायत. संविधान मोडीत काढलेलं आहे. खरं तर ही अतिशय दयनीय अशी आणि फार वाईट अशा पद्धतीची आणीबाणी, अघोषित आणीबाणी लादली गेलेली आहे. आणि ह्या अघोषित आणीबाणीवर पत्रकारांनी बोललं पाहिजे आणि त्यासाठी तुरुंगात जावं लागलं तरी चालेल. तुरुंग तुम्हाला वाटतो तेवढा वाईट नाही, म्हणजे तो खरं तर नरक आहे, परंतु तुरुंगात गेल्यामुळे इतकंही म्हणजे वाईट वाटू द्यायचं कारण नाही. मी स्वतः तुरुंगात जाऊन आलोय, माझे फार चांगले अनुभव आहेत तुरुंगातले. मी हे अनुभव पुढच्या काळात सांगणारच आहे. आता एवढंच सांगतो की मी बाहेर आलेलो आहे आणि मी माझं काम सुरू करतोय. हे काम सुरू करत असताना मला पुन्हा माझी कंपनी, माझं कार्यालय पुन्हा उभं करायचं आहे आणि हे कार्यालय पुन्हा उभं करण्यासाठी तुम्हा जनतेचं, लोकशाहीसाठी लढणाऱ्यांचं, संविधानासाठी लढणाऱ्यांचं पाठबळ मला हवं आहे.
हे पाठबळ म्हणून आपण सर्वांनी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या लय भारीला, आमच्या ह्या निर्भीड पत्रकारितेला तुम्ही मदत करा. तुम्ही जर मदत केली तर पुढच्या काही दिवसात माझं कार्यालय पुन्हा उभं राहिलेलं असेल. मी पुन्हा निर्भीडतेने पत्रकारिता करताना तुम्हाला दिसेन. तुर्तास धन्यवाद.